नमस्कार मंडळी, मी ajita. कोकणामध्ये सध्या शिमगोत्सव सुरू आहे. रंगांची आणि त्याचसोबत भक्तीची उधळण. कोकणी माणूस जिथे कुठे राहत असेल तिथून पहिला कोकणात येतो. आणि हे शिमग्याचे वेध आहेत ना, हे बरेच महिने अगोदरपासून सुरू झालेले असतात आणि जो तो चातक पक्षासारखा या सणाची वाट पाहत असतो. संपूर्ण कोकणामध्ये भक्तिमय वातावरण होऊन गेलेलं असतं. अगदी पालख्या, रंग, होळी, ढोल, ताशे, सर्वकडे पताका, रांगोळ्या. चाकरमणी माणूस आणि कोकणी माणूस हे सर्व मिळून हा सण अतिशय उत्साहाने साजरा करत असतात. या दिवसांमध्ये ना कुठून तरी ढोल ताशांचा आवाज येतोच, अगदी सकाळपासून रात्री मध्यरात्री पहाटेसुद्धा. बाहेर जाऊन बघावं तर एखाद्या ट्रकमधून पालखी जात असते किंवा ढोलताशे वाजत जात असतात किंवा रस्त्यावरून ढोलताशे वाजत जात असतात, होळी जात असते आणि हे सर्व पाहायला इतकी मजा वाटते. आणि हे आवाज जे असतात ढोल ताशांचे ते कानाला अतिशय सुंदर वाटतात. प्रत्येक कोकणी माणूस या भक्तिरसामध्ये गुंग झालेला असतो, वेडा झालेला असतो. प्रत्येक गावामध्ये हा शिमग्याचा उत्सव अतिशय उत्साहाने पार पडत असतो. त्यापैकीच हा कसोप गावातील अतिशय प्रसिद्ध असणारा शिमगोत्सव. मंडळी, काय उत्साह असतो ना, वर्षभर या सणाची प्रत्येक व्यक्ती वाट पाहत असते. कोकणी माणूस जिथे कुठे नोकरी धंदा करत असेल तिथून सुट्टी घेऊन या दिवसांसाठी तो कोकणात येणारच. मंडळी, काल रात्री अडीच वाजता ही पालखी रस्त्यावरून जात होती. किती उत्साह या तरुण दादांच्यात सर्व. त्यांच्याकडे हा वारसा इतका भक्तीने, इतका आश्वासकतेने, इतक्या विश्वासाने या सर्व तरुण पिढीकडे दिला गेला आहे आणि त्या विश्वासाला ते सर्व पात्र ठरत असतात. किती भक्तीने ते पालखी नाचवतात आणि त्यामधील प्रत्येक गोष्टी करत असतात आणि तेही अत्यंत काळजी घेऊन.
मंडळी, ही भेट पहा. बसणी गावातील महालक्ष्मी श्रीदेव रवळनाथ आणि श्री आई वाघजाई नवलाई पावनाई यांचा भेटाभेट सोहळा. मंडळी, या पालखीच्या माध्यमातून बहीण भाऊ, बहीण बहीण यांची जी भेट होते ना, तो सोहळा बघताना अक्षरशः अंगावर काटा येतो, डोळ्यातून अश्रू येतात. मंडळी, ही जाकीमिऱ्यावरील पालखी आहे आणि नवलाई पावनाई देवीची आहे. बघायलाच किती सुंदर वाटतं आहे ना ते सर्वांचे एका रंगाचे पांढरे ड्रेस आणि अशी सुंदर प्रसन्न पालखी आणि ती पालखी नाचवताना बघताना हा सोहळा अप्रतिम वाटतो. मंडळी, आवडलं ना हे सर्व बघायला? कोकणातील राहणारे नसाल तुम्ही तर एक वर्ष तरी कोकणातील हा शिमगोत्सव बघायला नक्की या. मंडळी, मला जितके क्षण टिपता येतील तितके तुम्हाला दाखवण्याचा ब्लॉगद्वारे निश्चित प्रयत्न करेन. आपल्या सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपलं ग्रामदैवत भैरी बुवा, त्याचा आपल्या सर्वांना खूप खूप आशीर्वाद. Thank you, thank you so much.